असे प्रश्न आहेत मित्रांनो, जे प्रश्न हमखास चुकतात, प्रत्येक परीक्षेला आहेत, उत्तर वाटतंय हे निघतंय तिसरं, आणि आपल्याला त्याच PYQ प्रश्नावर काम करायचं. आणि मग मित्रांनो, कमी टाइम जास्त प्रश्न सॉल्व हा आपला मेन मुद्दा आहे. म्हणून चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत मित्रांनो. अतिशय तळमळीने ह्या गोष्टी आहेत मित्रांनो. कधी पण आपण बघा एक्झाम देताना आपल्याला असं वाटतंय हा याचं उत्तर हे, पण ते उत्तर कधीच नसतंय. मग आपल्याला त्याच्यासाठी आपल्याला त्याच्यावर काम करायचं आहे मित्रांनो. खास आपण PYQ प्रश्न त्यामुळेच घालूत. आणि तलाठी आसन, लिपिक आसन, ग्रामसेवक आसन, वनरक्षक आसन, पोलीस भरती असेल, अशी एक्झामच नाही की त्याला हे प्रश्न नाहीत म्हणून. आणि वळूया आपल्या प्रश्नाकडे मित्रांनो. पहिला प्रश्न आहे 14वे रत्न दाखविणे. 14वे रत्न दाखविणे म्हणजे काय म्हणते? ठीक आहे, 14वे रत्न दाखविणे म्हणजे काय? ठीक आहे, तर मित्रांनो निरनिराळी रत्ने दाखविणे, निरा बघा चक संपलेला पर्याय आहे. मजा करणे असं वाटतंय हा. ठीक आहे, तर मजा करणे होणार नाही. ठीक आहे, आता बघा वाटतंय काय ते सांगतो तुम्हाला. 14वे रत्न दाखविणे म्हणजे असं वाटतंय दागिने दाखविणे किंवा निरनिराळी रत्ने दाखविणे, पण हे ऑप्शन कधीच नसतात मित्रांनो. तर ऑप्शन आहे 3, मार देणे. 14वे रत्न दाखविणे म्हणजे काय? मार देणे. ठीक आहे, पुढे जातो मित्रांनो. मनोहर, मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखायचा आहे. ठीक आहे, तर मित्रांनो चौथरा होणार नाही, सफल होणार नाही. तर मित्रांनो ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, सुंदर. मनोहर या शब्दाचा समानार्थी शब्द काय आहे? सुंदर, आणि तेच आपलं उत्तर आहे मित्रांनो. ठीक आहे, बघा ना कधीतरी वाटन का मनोहर म्हणजे सुंदर, पण तेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडा. योग्य शब्द निवडायचा आहे. शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द निवडायचा आहे. ठीक आहे, बोनस मित्रांनो शेतकऱ्याला फक्त शेतीला भाव द्या, तुमच्या बोनसाची गरज बी नाही आम्हाला.
शेतकऱ्याला तुम्ही शेतीला भाव जरी दिला तरी खूप झालं. तुम्ही अजूनही बघा, नोकरदार वर्ग 8वं वेतन लागू, 7वं वेतन लागू, काहीतरी बदल आहे. 40,000 आज पगार आहे, काही दिवसांनी त्याला 60 होती, काही दिवसांना लाखावर जाते, बका बक बंगले घे, प्लॉट घे, काही घे. पण शेतकऱ्याचा भाव काही दिवसाखाली मित्रांनो कापूस 14,000 होता आणि आता 8-9 चाललाय. आणि मला एवढं सांगा तुम्ही, शेतकऱ्याने नेमकं दाग करायचं तरी काय? इतकी वाईट परिस्थिती आहे मित्रांनो शेतकऱ्याची, तुम्ही विचार बी करू शकत नाहीत. आणि म्हणून शेतकऱ्याचे मुलं आज चांगल्या पथावर जायचे, त्यांना पैसाच कमी पडायला आहे, कारण उदरनिर्वाहच होईना. शेतकऱ्याचा विषय, शेतकऱ्याचा मुद्दा गव्हर्नमेंट कोणती असो, कोण्याही लेवलला जाऊ, पहिले घ्यायला पाहिजे शेतकऱ्याचा मुद्दा आणि मग बाकीच्या गोष्टी. कारण बाकीचे सगळे मोठे व्हालेत. आता सोनं बघा तुम्ही, काही दिवसानं, बरेच दिवसाखाली 22,000 होतं, आज 1.5 लाखावर सोनं गेले. आणि कापूस त्यावेळेस 14 होता आणि आज 8 आहे. कापसाचंच उदाहरण नाही, जेव्हा शेतकरी शेती करते का तेव्हा कळते शेतामध्ये काय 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 अवघड गोष्टी आहेत. आणि म्हणून मित्रांनो शेतकऱ्यांना बोनस कधीच भेटत नाही, तर त्याला अनुदानही भेटत नाही. अनुदान भेटतंय पण जर त्याचं 10 लाखाचं काहीतरी वाहून गेलं तर त्याला कमीत कमी 17,000 रुपये येतात. ते अनुदान कुठं घालायचंय? म्हणजे निरा संपलेल्या स्कीम शेतकऱ्याच्या नशिबी आहेत. आणि शेतकऱ्याला कोणतीही सरकार येऊ, कोणती बी येऊ, आतापर्यंत कोणीच वाली नाही. कोणते सरकार येऊ, कोणता नेता येऊ आणि कोणी बी येऊ, एकाच माणसा अन्याय झाला ते म्हणजे शेतकरी. बाकीच्या सगळ्याला स्कीमा एवढ्या भरमसाठ येतात त्याचा विचारच नाही. लाखोन करोडोन स्कीमा उलाढाल येतात, फक्त शेतकऱ्याला अनुदान. मग म्हणालो ना तुम्हाला अनुदान कसं असते, शेतकऱ्याला भेटते अनुदान, नाही अशाचा भाग नाही. 10 लाखाचं काहीतरी शेती वाहून गेली की त्याला 17,000 येतात. मग 10 लाखाचं जेव्हा त्याचं 10 लाखाची आमदानी होणार होती तुम्ही द्याली 17,000 कुठं घालायची? शेतकऱ्याला अनुदान बी भेटत नाही, उगा म्हणायच्या गोष्टी आहेत. बोनस तर त्याने विचार बी करायचा नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांना मिळणारे कर्ज म्हणजे तगाई. ऑप्शन नंबर सी बरोबर आहे. म्हणजेच काय? तगाई. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? भाववाचक नाम कोणते म्हणते? खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? मित्रांनो गरीब हे विशेषण आहे. मी तुम्हाला म्हणलं गरीब मुलगा, गरीब मुलगा, मुलगा हे नाम आहे. कसा आहे मुलगा? गरीब. गरीब शब्दानं मुलगा या नामाबद्दल माहिती दिली म्हणून वि शे श न विशेषण आहे. कोण आहे ते? विशेषण. श्रीमंत हे सुद्धा विशेषण आहे मित्रांनो. श्रीमंत, आता तुम्हाला म्हणलं श्रीमंत, श्रीमंत माणूस, श्रीमंत माणूस, मग माणूस हे नाम आहे. कसा आहे मित्रांनो माणूस? श्रीमंत. आणि मग मित्रांनो श्रीमंत हे विशेषण आहे. विशेषण कोण आहे ते? विशेषण. ठीक आहे मित्रांनो, गंभीर सुद्धा विशेषणच आहे. आपण म्हणतो ना गंभीर वातावरण झालं, मग गंभीर शब्दानं वातावरण शब्दाबद्दल माहिती दिली म्हणून गंभीर विशेषण आहे. आपल्याला काय पाहायचंय? ऑप्शन नंबर सी बरोबर आहे, गरिबी. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? गरिबी हे भाववाचक नाम आहे. गरीब विशेषण आणि गरिबी भाववाचक नाम हीच खरी खासियत आहे. आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो हे विधान कोणत्या वाक्यप्रकारात येते? आमचे शरीर सुदृढ व्हावे म्हणून आम्ही योगासने करतो, जोडे कोणी ते बघा, म्हणून. ठीक आहे, मग आमचे शरीर सुदृढ व्हावे हे एक वाक्य, आम्ही योगासने करतो हे एक वाक्य, दोन वाक्य येतं आणि जोडे म्हणून, आणि म्हणून हे मित्रांनो उद्देशबोधक आहे आणि उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय येते. ठीक आहे, हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय, त्याचबरोबर गौणत्वाचा प्रकार आहे. गौणत्वानं जर असे दोन वाक्य जोडले मित्रांनो तर अख्ख्या वाक्याचा प्रकार बनतोय मिश्र, मिश्र वाक्य. आणि मग मित्रांनो मग जेव्हा तुम्हाला वाक्याचा प्रकार विचारला, केवल वाक्य, संयुक्त वाक्य, मिश्र वाक्य, विकल्पबोधक वाक्य, असं काही निरा संपलेला पर्याय आहे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवायचं तुम्ही, केवल वाक्य म्हणलं की एक क्रियापद येते. मी जेवण करतो वाक्याचा प्रकार केवल आहे. ठीक आहे, संयुक्त वाक्य तर होणारच नाही इथं. ठीक आहे, केवलही होणार नाही, मिश्र बरोबर आहे, पण का कसं सांगतो, म्हणून हे उद्देशबोधक उभयान्वयी अव्यय, उद्देशबोधक गौणत्वाचा प्रकार आहे. मग गौणत्व सूचक उभयान्वयी अव्ययाने जेव्हा दोन वाक्य जोडले का तेव्हा त्या वाक्याला मिश्र वाक्य म्हणतात. पण गौणत्वामध्ये कोण आहे? उद्देशबोधक. उद्देशबोधक जेव्हा दोन वाक्य जोडते का पहिलं वाक्य प्रधान असते. पहिलं वाक्य काय असतंय? प्रधान. आमचे शरीर सुदृढ व्हावे वाक्याचा प्रकार आहे प्रधान. सॉरी, पहिलं वाक्य पहिलं वाक्य गौण असतंय. पहिलं वाक्य काय असतंय? गौण असतंय. दुसरं वाक्य प्रधान असतंय. दुसरं वाक्य कसं असतंय? प्रधान. आणि मग एक गौण आणि एक प्रधान बरोबर अख्ख्या वाक्याचा प्रकार मिश्र बनतंय. काय सांगतो बघा, म्हणून हे उद्देशबोधक आहे, गौणत्वाचा प्रकार आहे. गौणत्वानं दोन वाक्य जोडे की अख्ख्या वाक्याचा प्रकार मिश्र बनतंय. पण उद्देशबोधक आहे म्हटल्याच्या नंतर पहिलं वाक्य गौण असतंय, दुसरं वाक्य प्रधान असतंय, अख्ख्या वाक्याचा प्रकार मिश्र बनतंय. ठीक आहे. प्रधान वाक्याचा उद्देश गौण वाक्यात दर्शवणाऱ्या उभयान्वयी अव्ययांना उद्देशबोधक गौणत्व सूचक उभयान्वयी अव्यय असे म्हणतात. एकदा ते उद्देशबोधक झालं, पहिलं गौण दुसरं प्रधान अख्ख मिश्र. मला सांगा, आम्ही योगासने करतो याचा उद्देश काय आहे बरं? आमचं शरीर सुदृढ व्हावं. प्रधान वाक्याचा उद्देश कुठे दाखिलाय? गौण वाक्यात. असं झालं की अख्ख्या वाक्याचा प्रकार काय सांगायचा? मिश्र. आणि तेच आपलं उत्तर आहे. आपला या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता? आपला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, आपला या शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द कोणता? ठीक आहे, तर मित्रांनो आमचा होणार नाही, स्वतःचा होणार नाही, आणि मग आपलाच्या विरुद्धार्थी होतंय मित्रांनो परका. ठीक आहे, आपलाच्या विरुद्धार्थी काय होतंय? परका. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थाची अचूक म्हण कोणती म्हणते? म्हण ओळखायची. कुऱ्हाडीचा दांडा गोतास का बिलकुल होणार नाही. गुरुची विद्या गुरुला फळाली, 100% बरोबर आहे मित्रांनो. त्याने एखादी ट्रिक सांगितली त्याचाच वाजवायचा कार्यक्रम. आजकाल सर्रास चालू आहे बघा, जे तुमच्यावर दया करतंय त्याचाच कार्यक्रम वाजवतात कोणी बी, म्हणून कोणी कोणावर दयाच करेल मी कधी म्हणत असतो. जे माणसं चांगले येतं त्यालाच कधी पण आपण बघा सर, आपण नियम आहे मित्रांनो, एखाद्या वेळेस आपण लाकडं तोडायला जातो त्यावेळेस बघा तुम्ही सरळ बाबळ अगोदर तुटती, येड्या बाबळा आहे त्याला कोण ढाकत नाही, मग आडमुठायच्या कोणीच नादी लागत नाही. जे चांगले लोक आहेत त्याला लोक जवळजवळ घ्यायले. काळ इतका बदललाय म्हणून प्रत्येक जण आडमुठ वागायले. आणि म्हणून काय म्हणतंय, एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटविण्याचे कृत्य या अर्थाची अचूक म्हण कोणती? गुरुची विद्या गुरुला फळाली. ज्यांना आपले उपकार केलेत त्याच्या उपकार न करता त्याचा कार्यक्रम वाजून टाकायचा. नियमानं ज्या माणसांनी आपले उपकार केलेले आहेत त्यांची आपण कुठं ना कुठेतरी थोडी जाण ठेवायला पाहिजे. जाण पिन काही राहिलं नाही, कार्यक्रम एकदम संपलेला आहे आजच्या काळात. ठीक आहे, आणि म्हणून ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, गुरुची विद्या गुरुला फळाली.
चपळ घोड्याने शर्यत जिंकली या वाक्यातील विशेषण ओळखा. काय ओळखायचंय? विशेषण ओळखा. ठीक आहे. तर मित्रांनो चपळ हे विशेषण आहे, चपळ हे विशेषण आहे. बघा चुकत आहे कसं माणूस, चपळ घोडा म्हणून. मित्रांनो घोडा हे नाम आहे. कसा आहे घोडा? चपळ. आणि मग चपळ शब्दानं घोडाबद्दल माहिती दिली म्हणून विशेषण. ठीक आहे, म्हणजे हे ऑप्शन होणार नाही. इथं विशेषण आहे पण घोडा दिला पुढे नाम. ऑप्शन नंबर बी बरोबर आहे, चपळ. ठीक आहे मित्रांनो, चपळ हे विशेषण आहे, विशेषण आहे. काय आहे ते? विशेषण. ठीक आहे. आणि मित्रांनो तेच आपलं उत्तर आहे. शर्यत नाम आहे, जिंकली क्रियापद आहे आणि घोडा सुद्धा नाम आहे. ठीक आहे. हळूहळू घडून येणारा बदल, हळूहळू घडून येणारा बदल या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे? ठीक आहे. क्रांती होणार नाही, कारण क्रांती म्हणजे जलद होणारा बदल. ठीक आहे. तर मित्रांनो त्याला उत्क्रांती म्हणतात. काय म्हणतात? उत्क्रांती. आणि कधी लक्षात ठेवायचं, हळूहळू होणारा बदलच चांगला असते. तुम्ही जर एकदा श्रीमंत झाले माज येते माणसाला, त्याच्यामुळे तुम्ही कष्टातून मोठे व्हायला पाहिजे. जेव्हा तुम्ही एखादी गोष्ट कष्टातून घेता का तिला लय जपते माणूस, आणि फुकट भेटली की तिचं महत्त्व वाटत नाही. म्हणून प्रत्येक गोष्ट माणसाला कष्टातून भेटायला पाहिजे, कष्टाची जाणीव पाहिजे. येणाऱ्या पिढीला कमाई करून ठेवण्यापेक्षा त्यांना संस्कार देणं हे गरजेचं आहे. कारण जेव्हा आपल्याला जाणीव होती कष्टाची, एक रुपया कमवायला किती बेजार व्हावं लागतंय, त्यावेळेस कळतंय की खर्चिताना मग कळतंय आपल्याला की काय होते. तर म्हणून प्रत्येकाचं आजचं तत्व झालं की आपण पुढच्या पिढीला खूप कमवून ठेवायचं, त्याच्यापेक्षा त्यांना एक गोष्ट कमवून ठेवा, त्यांना विचार. त्यांचे विचार जर चांगले असतील तर हे कोणी चोरून पण घेऊ शकत नाही. तुम्ही कमाई केलेली उद्या बी संपू शकते, पण त्यांचे विचार जर ग्रेट एकदा झाले हिरो होऊ शकते. ठीक आहे. आणि माणसाची किंमत त्याच्या विचारावर आहे, त्याच्या व्यवहारावर आहे. आणि व्यवहार कधी ग्रेट असते? जेव्हा त्याचा विचार भारी असते. आणि म्हणून कधी पण मला कधी एक वाटती गोष्ट, आपलं काम हे करणं, पण खतरनाक विषय हे आहे मुलांना संस्कार चांगले देणं, हे खरा विषय आहे मित्रांनो. ती आयुष्याची शिदुरी हे आईवडिलाकडून मुलांना, नाही तर आपण त्यांच्या मनात जहर भरायलो, हे चांगलं नाही, ते चांगलं नाही, हे असं आहे, ते तसं आहे, तर ते परत ते जहर काही दिवसांना आपल्यावर पलटणार आहे. आपले संस्कार पाहिजे, प्रत्येकासंग नम्रतेने वागणं. ठीक आहे. ज्याच्यासोबत जमते त्याला चांगलं बोलायचं, नाही जमत त्याला बोलायचंही नाही, दोन शब्द पूर्ण आलं ठीक आहे, हा नियम आहे. परंतु विषय असा आहे मित्रांनो, संस्कार हे आयुष्याची शिदुरी आहे, तर पैसा श्रीमंत हे आज आहे उद्या नाही, उद्या आहे तर आज आहे असं काही माहीत पण नाही. ठीक आहे. आणि म्हणून मित्रांनो हळूहळू घडून येणारा बदल या शब्दसमूहासाठी योग्य शब्द कोणता आहे तर उत्क्रांती आहे. शब्द सिद्ध होण्याच्या क्रियेला काय म्हणतात? शब्द थोडक्यात उलट टाकलं, सिद्ध शब्द. ठीक आहे, शब्दसिद्धी हा एक टॉपिक आहे. मग शब्द सिद्ध होण्याच्या क्रियेला काय म्हणतात तर ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, शब्दसिद्धी. शब्द कसा बनला हे पाहणं म्हणजे शब्दसिद्धी होय. ठीक आहे, आणि तेच पहिलंच ऑप्शन बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे, शब्दसिद्धीमध्येच हे टॉपिक येतात बघा, प्रत्यय घटित, उपसर्ग घटित, अनुकरणवाचक. प्रत्यय लागला की प्रत्यय घटित, उपसर्ग लागला की उपसर्ग घटित, दोन्हीची निर्मिती झाली की अनुकरणवाचक, हे याचाच भाग आहे. जा, ये, कर, बस, बोल, पी यासारख्या मराठीतील मूळ धातूंना डॅश डॅश म्हणतात. तर मित्रांनो त्यांना आपण सिद्ध शब्द म्हणतो. ठीक आहे, मूळ धातूंना पर्याय नाव आहे सिद्ध धातू म्हणजे सिद्ध शब्द. ठीक आहे, मग जा, ये, कर, बस, बोल, पी हे मूळ धातू आहेत आणि मूळ धातूला काय म्हणतात? सिद्ध शब्द. ठीक आहे, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द, अंशाभ्यस्त शब्द ओळखा. ठीक आहे, पुढीलपैकी अंशाभ्यस्त शब्द ओळखा. तर मित्रांनो घरबीर हा अंशाभ्यस्त शब्द आहे. आता अंशाभ्यस्त शब्द काय असते ते सांगतो. एकच शब्द दोनदा आला की त्याला अभ्यस्त शब्द म्हणतात. ठीक आहे, आणि अभ्यस्त शब्दाचे तीन प्रकार आहेत, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त, अनुकरणवाचक. मग जर दुसरा शब्द बदलून आला, घर बीर असं जर आलं तर त्याला अंशाभ्यस्त म्हणतात आणि तेच आपलं उत्तर आहे. ठीक आहे, दगड बिगड आला बघा सेम त्याच्यावर पुन्हा दगड आणि बिगड एकच शब्द आहे मित्रांनो. दगड बिगड हा कोणत्या प्रकाराचा साधित शब्द आहे? कोणत्या प्रकाराचा साधित शब्द आहे? ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, अभ्यस्त शब्द. एकच शब्द दोनदा आला की त्याला अभ्यस्त शब्द म्हणतात आणि अभ्यस्त शब्दाचे तीन प्रकार तुम्हाला सांगितले, पूर्ण अभ्यस्त, अंशाभ्यस्त, अनुकरणवाचक. ठीक आहे, मग आपण याला अभ्यस्त शब्द म्हणू शकतो कारण अभ्यस्त शब्दाच्या तीन प्रकारापैकी एक आहे ते. ठीक आहे, म्हणून ते कोण आहे? अभ्यस्त शब्द. प्रत्यय साधित म्हणजे प्रत्यय लागलेला, सामासिक म्हणजे जोड शब्द. ठीक आहे, यापैकी नाही ऑप्शन तर होणारच नाही.
भाषेत जे मूळ शब्द असतात त्या शब्दांना म्हणतात. भाषेत जे मूळ शब्द असतात त्या शब्दांना म्हणतात, त्या शब्दांना डॅश डॅश म्हणतात. तर मित्रांनो त्यांना सिद्ध शब्द म्हणतात. मूळचे शब्द जे आहेत त्यांना सिद्ध म्हणायचं आणि इतर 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 शब्द आले की त्यांना काय म्हणायचं? साधित म्हणायचं. ठीक आहे. मूळचा शब्द असला की त्यांना काय म्हणायचं? सिद्ध. ऑप्शन नंबर 1. खाली दिलेल्या शब्दापैकी अभ्यस्त शब्द ओळखा. किती खतरनाक प्रश्न आहेत बघा ना अभ्यस्तावर. खाली दिलेल्या शब्दापैकी अभ्यस्त शब्द ओळखा. ठीक आहे. तर मित्रांनो समोरच आहे तुमच्या, समोरा समोर, समोरा समोर, एकच शब्द दोनदा आला की त्याला काय म्हणतात? अभ्यस्त शब्द म्हणतात. समोरा समोर अभ्यस्त शब्द आहे. ठीक आहे. सिद्ध शब्दांच्या प्रकारात खालीलपैकी एक घटक येत नाही तो ओळखा. बरं, सिद्ध शब्दांच्या प्रकारात खालीलपैकी एक घटक येत नाही तो ओळखायचा आपल्याला. ठीक आहे. तत्सम, तद्भव, देशी आणि पूर्णाभ्यस्त. तर मित्रांनो ऑप्शन नंबर 4 बरोबर आहे, पूर्णाभ्यस्त. तुम्हाला मी आता एकदा ही गोष्ट सांगितली बघा, काय अभ्यस्त शब्द एकच शब्द दोनदा आला की त्याला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द. अभ्यस्त शब्दाचे प्रकार किती पडतात? 3. पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त, अनुकरणवाचक. ठीक आहे. काय म्हणतंय? सिद्ध शब्दांच्या प्रकारात खालीलपैकी एक घटक येत नाही तो कोणता आहे? पूर्णाभ्यस्त. कारण पूर्णाभ्यस्त हा साधित शब्द आहे आणि बाकीचे सिद्ध आहेत. ठीक आहे. पूर्णाभ्यस्त कसा शब्द आहे? साधित शब्द आहे. ठीक आहे, म्हणून तेच आपलं उत्तर आहे मित्रांनो. अनुकरणवाचक शब्द ओळखा. अनुकरणवाचक शब्द ओळखायचा आहे, परत त्याच्यावर प्रश्न मित्रांनो. ठीक आहे. शेजारी पाजारी, बघा मित्रांनो शेजारी पाजारी अभ्यस्त शब्द आहे, समोरासमोर अभ्यस्त शब्द आहे, मधून मधून बर अभ्यस्त शब्द आहे. ऑप्शन नंबर 3 बरोबर आहे, गुटगुटीत. मित्रांनो गुटगुटीत शब्द सुद्धा अभ्यस्त आहे, पण अभ्यस्तचे तुम्हाला परत एकदा सांगायला मी, अभ्यस्तचे प्रकार किती पडले तर 3, पूर्णाभ्यस्त, अंशाभ्यस्त, अनुकरणवाचक. ठीक आहे. आणि मग अनुकरणवाचक शब्द ओळखा म्हणलेला आहे. सरळ सरळ गुटगुटीत दोन शब्द एकत्र आले पण त्याच्यातून काय झालं? ध्वनीची निर्मिती, गुटगुटीत, चटचटीत, लुटलुटीत. मग हे कोण येतं? अनुकरणवाचक शब्द येत. उपसर्ग घटित, बाप्पा रे, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक हे कोणत्या शब्दांचे प्रकार आहेत? बाप्पा, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक हे कोणत्या शब्दांचे प्रकार आहेत? तर मित्रांनो हे साधित शब्दांचे प्रकार आहेत. उपसर्ग घटित म्हणजे उपसर्ग लागून बनलेला शब्द. उदाहरणार्थ म्हणलं तुम्हाला हररोज, हररोज रोज हे शब्द आहे आणि हार हा उपसर्ग आहे. उपसर्ग शब्दाच्या अगोदर लागतात, हा उपसर्ग घटित शब्द आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रत्यय घटित, उदाहरणार्थ म्हणलं तुम्हाला रामाने, रामाने, राम शब्द आहे आणि ने प्रत्यय लागलाय म्हणजे हा प्रत्यय घटित शब्द आहे. आणि त्याचबरोबर म्हणलं तुम्हाला आई वडील, आई एक शब्द आहे आणि वडील एक शब्द आहे. किती शब्द झाले? दोन. आणि दोन शब्दांच्या डोक्यावर एक वरून रेष मारली, सामासिक शब्द बनते. आणि मित्रांनो उपसर्ग घटित, प्रत्यय घटित, सामासिक हे शब्द साधितचे प्रकार आहेत, म्हणून त्यांना आपल्याला साधित शब्द म्हणता येत आहे. खालीलपैकी कोणता शब्द अभ्यस्त नव्हे? अभ्यस्त नव्हे, अभ्यस्त नाही म्हणते. ठीक आहे. समोरासमोर अभ्यस्त शब्द आहे, पानोपानी अभ्यस्त शब्द आहे, जवळजवळ अभ्यस्त शब्द आहे आणि कधीतरी हा अभ्यस्त शब्द नाही आणि तेच आपलं उत्तर आहे. एकच शब्द दोनदा आला की त्याला अभ्यस्त म्हणायचं. समोरासमोर, पानोपानी, जवळजवळ अभ्यस्त आहे. एकच शब्द आहे का? नाही, एक साधा शब्द आहे कधीतरी. ठीक आहे, आणि तेच आपलं उत्तर आहे. पुढीलपैकी कोणता शब्द सिद्ध गटातील नाही? खतरनाक मित्रांनो, सिद्ध शब्दीवर, शब्दसिद्धीवर खूप प्रश्न आहेत बघा. ठीक आहे. पुढीलपैकी कोणता शब्द सिद्ध गटातील नाही? ठीक आहे. तर मित्रांनो ऑप्शन नंबर पहिलंच बरोबर आहे, माणुसकी. का तुम्हाला ते सांगतो. खिडकी हा मूळचा शब्द आहे, खिडकी मूळचा शब्द आहे, सिद्ध आहे. शाळा मूळचा शब्द आहे, सिद्ध आहे. पुस्तक मूळचा शब्द आहे, सिद्ध आहे. पण माणूस नियमानं माणूस शब्द आहे, नियमानं का आहे इकडे पहा, नियमानं माणूस शब्द आहे. ठीक आहे, पण त्याला की प्रत्यय लागलाय बघा. कोणता प्रत्यय लागलाय? की. आणि मग की प्रत्यय लागलाय म्हणजे तो प्रत्यय घटित शब्द आहे, साधित मध्ये जाते. माणूस, माणूस हा मूळचा शब्द आहे आणि प्रत्यय कोणता लागलाय? की. आणि मग त्याला प्रत्यय लागलाय, प्रत्यय घटित आहे, प्रत्यय घटित म्हणलं की साधित मध्ये जाते. आणि मग बाकीचे सगळे कोण येथे? हे आहेत सिद्ध शब्द. कोण येतं? सिद्ध शब्द. आणि माणुसकी हा साधित शब्द आहे मित्रांनो. खालीलपैकी सिद्ध शब्द निवडा. परत एकदा तेच पर्याय, खालीलपैकी सिद्ध शब्द निवडा. ठीक आहे मित्रांनो, गुरुने ने प्रत्यय लागलाय, प्रत्यय घटित आहे. गुरुला ला प्रत्यय लागलाय, प्रत्यय घटित आहे. गुरुच्या चा प्रत्यय लागलाय, प्रत्यय घटित आहे. म्हणजे सिद्ध हे सगळे कोण येतं? साधित शब्द व्हालेत. आणि ऑप्शन नंबर ए बरोबर आहे. खालीलपैकी सिद्ध शब्द आहे गुरु, मूळचा शब्द आहे, कोणता प्रत्यय लागलाय का? नाही, तेच आपलं उत्तर आहे. खाली दिलेल्या शब्दापैकी अभ्यस्त शब्द ओळखा. अभ्यस्त शब्द खूप प्रश्न आहेत मित्रांनो. ठीक आहे. 7 8 मंदिर, झाड आणि किडूक मिडूक. तर मित्रांनो ऑप्शन नंबर डी बरोबर आहे, किडूक मिडूक. ठीक आहे, कारण एकच शब्द दोनदा आला किंवा एखादा अक्षर बदलून येते, किडूक आणि मिडूक, एखादा अक्षर बदलून येते, त्याला काय म्हणायचं? अभ्यस्त शब्द. ठीक आहे.
नाम किंवा सर्वनाम रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. ठीक आहे, त्यांना डॅश डॅश म्हणतात. ठीक आहे, शब्द, कृदंत, तद्धित आणि प्रत्यय. ठीक आहे, काय म्हणते? नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना डॅश डॅश म्हणतात. तर मित्रांनो त्यांना प्रत्यय असं म्हणतात. काय म्हणता? प्रत्यय. नाम किंवा सर्वनामाचे रूप तयार करण्यास जी अक्षरे जोडतात त्यांना काय म्हणतात? प्रत्यय असं म्हणतात. ऑप्शन नंबर डी बरोबर आहे. पुढीलपैकी प्रत्यय घटित शब्द कोणता? पुढीलपैकी प्रत्यय घटित शब्द असा शब्द ओळखा ज्याला प्रत्यय लागलेला आहे. ठीक आहे, टाकाऊ, उपवास, घरोघरी आणि पंचवटी असे शब्द तुमच्या समोर आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे, टाकाऊ. टाकाऊ मध्ये आऊ प्रत्यय आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर 1 बरोबर आहे मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, अतिशय छान प्रकारे आपण स्पष्टीकरणासहित प्रश्न घेतलेत. ठीक आहे, बिलकुल गडबड करायची नाही. जेव्हा आपण स्पर्धा परीक्षा देत असतो, बर्डन असतंय, पैसा खर्च होतंय, बरेच लोक टोमणे देतात, किती दिवस करतो, खूप त्रास आहे. पण त्याच्यातून जेव्हा होतंय का मग सोनं होतंय. सोनं होण्यासाठी अगोदर तुम्हाला भाजून निघावं लागतंय, नंतर सोनं होतंय. सोनं डायरेक्ट होत नाही. ठीक आहे, सोनंच काय लाखो लोखंड होण्यासाठी सुद्धा बेजार व्हावं लागतंय, आपण सोनं व्हालो. आणि म्हणून बिलकुल दुनियाचं कामच आहे बघा, तुम्ही 1 लाख कामं चांगले करा, एकच काम चुकीचं करा, तेच धरून बसते. म्हणून कोणाला खुश करीत बसू नका, पहिले स्वतःला खुश करा. स्वतःला आपण जर खुश केलं तरच बाकीच्या गोष्टी आहेत. आपण गेलो दुनिया संपली, विषय संपला. म्हणून पहिले स्वतःवर काम करावं लागणार आहे आपल्याला. आपला भरम आहे, आपण इथून मागे त्याच भरमात होतो, हे मो ते मो, याला भेट त्याला भेट. खरी ॲक्च्युअल सिच्युएशन आली का तेव्हा कळते कोण कोणाचं आहे, तेव्हा कळते कोणीच कोणाचं नाही. आणि म्हणून स्वतःला पहिले सोनं बनवावं लागेल आपल्याला. आणि त्याच्यासाठी तुम्हाला ऐकून घ्यावाच लागणार, लोकांचे टोमणे खावाच लागणार. पण तेच लोक म्हणले पाहिजे नाही, हे इस बंदे में कुछ बात थी.
डबल ढोलकी असतात लोक. त्याच्यामुळं वाजू द्या त्याला, आपण फक्त करीत राहायचं, बड्या ध्येय निवडायचे, शांत राहायचं, स्थिर एकदम पेशन्स ठेवायचे. काय करायचे ते आपल्याला माहीत असलं पाहिजे पहिले तर. स्पर्धा परीक्षा करत असताना किंवा आणखी क्षेत्रामध्ये बी तुमचा त्याच्यात इंटरेस्ट आहे का नाही सगळ्यात बाप विषय आहे. तुमचा इंटरेस्ट आहे का, हा मग दुनियानं काही बोल द्या, तुम्हाला पक्क माहिती आहे मी करू शकतो, हा विषय संपला. म्हणून पेशन्स ठेवा मित्रांनो, दिवस प्रत्येकाचे येतात. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, वाईट वेळ असू का चांगली वेळ असू, एकच एकच लाईन सांगतो, ही वेळ निघून जाणार आहे, विषय संपला. मग वाईट वेळ असली तरी निघून जाणार आहे आणि चांगली वेळ असली तरी निघून जाणार आहे मित्रांनो. म्हणून ही गोष्ट लक्षातच ठेवायची, वाईट काळ असू चांगला काळ असू, त्याच्यात एकच लाईन लक्षात ठेवायची, ही वेळ निघून जाणार, हे विषय संपला मित्रांनो. आणि म्हणून खूप काही सांगून जाते ही वळ मित्रांनो. थांबतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. व्हिडिओ मात्र 100% कामाचाच असणार आहे, व्यर्थ इथं काहीही नसणार आहे. अतिशय तळमळीने या गोष्टी उभ्या केलेल्या आहेत मित्रांनो. एक एक दिवस या ध्येयासाठी लावलेला आहे आणि जॉब वगैरे ह्या गोष्टी सगळ्या बाजूला सारून या क्षेत्रात फक्त आणि फक्त मराठीचं नॉलेज होतं, तुम्ही मला मानतात, यामुळंच तुमच्यासमोर बोलायलो मित्रांनो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.